नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या जयंतीदिनी महानगरपालिकेतर्फे अभिवादन. थोर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या जयंतीदिनी आज महापालिकेतर्फे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महापालिका मुख्यालयामध्ये अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपस्थित उपायुक्त अवधूत तावडे, स्वाती देशपांडे, संजय जाधव, महापालिका सचिव किशोर शेळके, सुरक्षा अधिकारी भरत मुळे, सह सुरक्षा अधिकारी सुरेश पवार, सह जनसंपर्क अधिकारी सुमित गोयल तसेच महापालिकेतील इतर कर्मचारी वर्ग यांनी देखील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून अभिवादन केलं. तसेच महापालिका भवनातील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर सभागृहातील तैलचित्रांसही अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी इतर अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.